नमस्कार, आपण पाहताय Jath 24.
सर्व उमेदवार आहेत. याच्यामध्ये कोण कुठला एखादा वेगळ्या व्यवसायाचा, कोण कोण व्याजान पैसे देतोय, कोण मटका घेतोय, कोण कुठला दारू व्यवसाय, असा एकही उमेदवार या पॅनलला आम्ही दिलेला नाही. आणि या पॅनलच्या माध्यमातून आम्ही जनतेसमोर जाताना, आमचे प्रश्न मांडताना, ज्यांनी या जतमध्ये 30 वर्ष राजकारण केलं, ज्यांनी या जतमध्ये अनेक समाजातील अनेक घटकांना, ज्या तळागाळातील घटकांना सोबत घेऊन राजकारण केलं, असे उमेदवार आम्ही आपल्यासमोर दिलेले आहेत. जर जत शहरातील सुरेशरावजी शिंदे सरकार यांची कारकिर्दी बघायला गेलं तर अगदी सामान्य आपल्या या गल्लीमध्ये जरी आपण आला तर अगदी अर्धा या मतदार घरातली नावं सांगाय म्हटलं की त्यांना तोंडपाठ नाव आहे. असे उमेदवार एकीकडे आम्ही दिलेले आहेत. आणि एकीकडे विरोधकांनी जर बघायला गेलं तर ज्याला कुठलं जतचं गल्लीबोळ सुद्धा माहीत नाही, एखाद्या गल्लीत जर आम्ही सोडलं तर परत कुठल्या रस्त्याने यायचं असं सुद्धा माहीत नाही, असे उमेदवार या भाजपनं दिलेले आपल्याकडे लादलेले उमेदवार आहेत. आणि या भाजपचं देशापासून राज्यापासून अगदी गल्लीपर्यंत जर राजकारण बघितलं तर जाती जातीमध्ये विष पेरून सगळ्या समाज घटकांना वेगळं करण्याचं राजकारण या भाजपनं केलेलं आहे. या जतच्या आमदारांचं जर मागची जर भाषा बघितली तर तुम्हाला आम्हाला राग आणण्यासारखी भाषा आहे. अगदी एखाद्या समाजाला टार्गेट करून, तिथं मुस्लिम समाज असू दे, ख्रिश्चन समाज असू दे, एखाद्या समाजाला टार्गेट करून कोणताही व्यवसाय न करता, यांच्याकडून देणं घेणं न करता आणि या समाजाला वेगळी दिशा देण्याचं काम इथलं विद्यमान आमदार करतात. आणि याच त्यांच्या कारकिर्दीमध्ये इथले जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत ते फक्त त्यांच्या समाजाचं गुणगान गातात. त्यामुळं या जातीवादाला थारा न देता आणि जे आपल्या कुटुंब प्रमुख म्हणून ज्याने आतापर्यंत जतचं राजकारण केलं, जे एकदा लहान मुलापासून वयस्कर माणसापर्यंत ज्याचं प्रत्येकजण ऐकून घेतलं जातं, आपल्यातला एखादा वाद असेल, एखादा भावाभावांचा वाद असेल, एखाद्या शेजारचा वाद असेल, एखाद्या हद्दीसाठी जतमध्ये एखादा वाद असेल तर त्यानं ज्यांनी कोणी असेल एखाद्या सुरेश शिंदे सरकारच्या घरी गेला, आपण जर बघितलं अगदी सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत कधी जा, कधी आपल्या संघ सगळं संघ चांगलं बोलून प्रत्येकाचं वाद विवाद असतील, अनेक काहीतरी आपल्या समस्या असतील ते मिटवण्याचं काम करतायत. आज जर का त्यांचे जे विरोधक आमचे भाजपचे जे उमेदवार आहेत त्यांना जर भेटायचं जर तुम्ही जर गेला तर अगदी तास 2 तास त्यांना वाट बघावं लागणार आहे तुम्हाला. आणि जर असे उमेदवार जतमध्ये जर निवडून आले तर तुमच्या आमच्याला एखाद्या कामासाठी जर आपण गेलो तर आपल्याला भेटणं सुद्धा मुश्किल होणार आहे. आणि त्याच माध्यमातून जर काँग्रेसचं जर बघितला, या काँग्रेसमध्ये आता सध्याच्या घडीला ना राज्यामध्ये सत्ता आहे ना केंद्रामध्ये सत्ता आहे.
त्यामुळं आम्ही हा सगळ्याचा विचार करून या राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गट असतील, आमचे शिवसेना असेल आणि बसपा असेल, आम्ही सर्वांनी विचार करून अजित पवार गट त्यांचं राष्ट्रवादीचं चिन्ह घेऊन आम्ही निवडणुकीच्या सामोरे गेलेलो आहे. कारण या महाराष्ट्रामध्ये ज्याचं राजकारण आहे, ज्याचं अर्थ खातं म्हणजे अजित पवार साहेब यांच्याकडं अर्थमंत्री खातं आहे, जेणेकरून नगर परिषदेसाठी जर निधी जी उपलब्ध करायची जर झाली तर अर्थमंत्री आणि अजित पवार यांच्या सहीशिवाय कुठली निधी जत शहराला मिळणार नाही. त्यामुळं जर काँग्रेस सत्तेवर आली तर तुम्हाला आम्हाला परत 5 वर्षे निराशा होऊन बसेल. त्यामुळं आपण भरघोस मताने या पॅनेलला या घड्याळासमोरील बटन दाबून सगळ्यांनी निवडून द्यायचं आहे. आणि त्याचबरोबरीनं ह्या प्रभागातले आमले शेजारचे उमेदवार बघितलं तर आमचे त्या उमेदवारचे आमचे भाऊ टिमूभाई, ज्याला आम्ही म्हणतो, 9 नंबर प्रभाग प्रमुख विद्यमान नगरसेवक होते, त्यांनी केलेलं काम या प्रभागामधलं जर बघितला, या जत हायस्कूलला जाणारा विद्यानगरला जो जोडणारा रस्ता आहे तर बघितला तो टिमूभाई येडकेच्या कालावधीमध्ये झालेला आहे. या खाली रस्त्यातून शिवाजी पुतळ्याकडे गेला तर अहिल्यादेवीचं गार्डन हे टिमूभाईंनी केलेलं आहे. जत हायस्कूलच्या पाठीमागचं जे गार्डन झालेलं आहे ते टिमूभाईंनी केलेलं आहे. जत हायस्कूलपासून जाणारा अगदी आपल्या स्मशानभूमीवर जाणारा जो ओढा आहे या ओढ्याचं खोलीकरणाचं काम हे टिमूभाईंनी केलेलं आहे. शिवाजी पुतळ्यापासली साईडची जर गाळे बघितलं तर ते गाळे करण्याचं काम टिमूभाईंनी केलेलं आहे. ज्या पद्धतीचं टिमूभाईचं ते काम आहे त्याच पद्धतीचं काम या प्रभाग क्रमांक 5 मध्ये होणं आपल्याला गरजेचं आहे. त्यामुळं आमच्या सगळ्याच्या आग्रहाखातर टिमूबाईच्या घरामध्ये उमेदवारी देऊन टिमूबाईच्या आमच्या वहिनी सौ सारिका येडके यांना देखील आम्ही या प्रभागामध्ये उभं केलेलं आहे. आणि त्यांच्याबरोबर असणारे आमचे इमूबाई असतील तर तुम्ही आम्ही हक्काचा एखादा लहान मुलांना जरी आवाज दिली, जर एखादं आमचं काम असेल, आमचा शाहरुख असेल, आमचा सलीम असेल, एखादं काम जरी त्यांच्याकडे सांगितलं.